नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
गाव आमचं मंचर आहे.
आता लोकसभेची निवडणूक सुरू आहे. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचा प्रचंड बोलबाला आहे. लोक असं म्हणतात की अमोल कोल्हेच पुन्हा विजय होणार.
अहो, 4.5 वर्ष ते मतदारसंघात कुठं फिरकलेच नाही. आता कुठं ते 6 महिने इलेक्शन लागले म्हणून फिरायला लागलेत आणि 4.5 वर्ष जो माणूस मतदारसंघात हिंडला नाही तो विजय कसा होईल?
2.5-3 वर्ष कोरोना पण होतं ना.
हां, कोरोना काळात त्यांनी फिरायला पाहिजे होतं. शिवाजी आढळराव पाटील फिरत होते, त्यांनी ते ते फिरताना दिसले नाहीत.
आता मंचरमध्ये कोल्हेंना तर चांगला प्रतिसाद मिळाला, चांगली सभा वगैरे झाली.
नाही, ते बाहेरून आणलेली गर्दी होती. मी स्वतः मंचरच आहे, मी स्वतः चौकामध्ये बसून होतो. ढोल ताशावले 40 एक जण होते. काही आमोंडीच्या महिला होत्या, काही राजनीच्या महिला होत्या. बऱ्याचशा गावातून गर्दी गोळा केली होती. प्रॉपर मंचाचे लोक नव्हते, 500 रुपये देऊन लोक आणले होते त्यांनी, त्यामुळे ते गर्दी होणारच.
तर जुन्नर खेडला तर त्यांना चांगला प्रतिसाद आहे.
जुन्नर खेडला तर स्थानिक उमेदवार आहेत. समजा जुन्नर खेडला जरी त्यांचा प्रतिसाद असेल तरी दादांना एक काम ग्राउंड लेवलला दादांनी काम केले आहे, त्यामुळे दादांना 100% ते निश्चित मतदान होणारच आहे.
आंबेगाव तालुक्याची परिस्थिती काय असेल? वळसे पाटील आणि आढळराव एकत्र आले.
100% दादा ह्या मतदारसंघामध्ये 40-50 हजाराच्या मतांनी लीड घेणार. आंबेगाव तालुक्यात चांगल्या प्रकारचं वातावरण आहे या ठिकाणी.
ऑल ओव्हर शिरूर लोकसभा मतदारसंघामधून आढळराव किती मताधिक्य घेऊन विजयी होतील?
माझ्या अंदाजे 2 ते 2.25 लाखाच्या रेंजमध्ये ते 100% निवडून येण्याचे 100% चान्सेस.
आत्मविश्वास का अति आत्मविश्वास?
आत्मविश्वास, आता आत्मविश्वास दादा ठेवतच नाही. दादा हे ग्राउंड लेवलला काम करणार नाही.
तुम्ही कार्यकर्ते म्हणून.
आम्ही कार्यकर्ता म्हणून मी आत्मविश्वासाने सांगतो, कारण ते आत्ता गावोगावी, आत्ता पण ते गावोगावी बैठक घेऊन प्रचार करतात. असा हवेत प्रचार त्यांचा नाही दादांचा. स्वतः ते जातात, आम्ही तर कार्यकर्ते आमच्या पद्धतीने काम करतो, पण ते त्यांच्या पद्धतीने गावोगावी जाऊन आत्ता पण त्यांचा का दौरा चालू आहे.
कोल्हेंनी आक्रोश मोर्चा काढला, संसदेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन भांडले, मुद्दे मांडले.
आज कोल्हे खासदार होते, मग ते काढणारच ना आक्रोश होता. त्यांच्या पार्टीचा प्रोटोकॉल होता, त्या प्रोटोकॉलनुसार त्यांनी काढला. पण शेतकऱ्याचे प्रश्न म्हणण्या घेऊन भांडले म्हणण्यापेक्षा ते संसदेचे स्टँडिंग खासदार होते, त्यांना ते काम करणं गरजेचंच होतं.
त्यांना पवार साहेबांची साथ पण मिळते ना.
दादा हां, दादा पवार साहेब त्यांना साथ देतात म्हणून तर ते करतात ना. पवार साहेबांची साथ नसते त्यांनी ते केलंच नसतं. कोरोनासारख्या काळात ते मतदारसंघात कुठे दिसलेच नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.